काही रेसिपी असतात ना, खूप छान लागतात पण खायला, होय ना, बनवताना वाटतात आय्या बनवायची. पुरणपोळी पण अशीच रेसिपी आहे. आज सोनम रेसिपीमध्ये बनवणार आहोत एकदम मऊ आणि फुगलेली महाराष्ट्रीयन पोळी आणि डिटेल टिप्स आणि ट्रिक्स पण तुम्हाला सांगणार आहे. तुमची पण पुरणपोळी परफेक्ट फुगणार. तर चला सुरू करूया. आणि मेन आपण एक तुम्हाला पॉईंट सांगायचा राहिला, ही आपली पोळी जी आहे ना उलट्या तव्यावर आपण करायची आहे. तुम्ही सरळ पण तव्यावर करू शकता, पण मी ही उलट्या तव्यावर केलेली आहे. यासाठी घ्यायचे गव्हाचे पीठ, त्याचसोबत त्यात मैदा पण घालूया. दोन्ही पण पीठ चांगले चाळून घ्यायचे. तुम्ही फक्त गव्हाच्या पिठापासून पण बनवू शकता, नाहीतर फक्त मैद्यापासून पण बनवू शकता. या दोन्हीचं इक्वल इक्वल घेतले तर चालते. मला वाटते की दोन्ही पीठं एक समान घेतली की चांगली पुरणपोळी बनते. नंतर यात मी घालते मीठ आणि थोडीशी हळद घालूया छान कलर येण्यासाठी. आता यात मी घालते तेल 1 चमचा. तुम्ही यात तूप पण घालू शकता. ॲक्च्युली काय होते, तेलामुळे एकदम सॉफ्ट होते पुरणपोळी आणि तुपामुळे थोडीशी कडक होते. तुम्हाला जर कडक पुरणपोळी आवडत असेल तर तुम्ही तूप घालू शकता. सगळ्या साहित्याला चांगले मिक्स करून घेऊया. आता यात थोडे थोडे करून पाणी ॲड करूया आणि मऊ पीठ मळून घेऊया. फक्त गव्हाच्या पिठापासून पण बनवू शकता, पण मैद्याने काय होते, पिठाला चांगला चिकटपणा येतो आणि लाटताना पण चांगली पुरणपोळी बनते. हे बघा, चांगले पीठ मळून घेतले आहे. आता या पिठावर थोडे ओले कापड करून झाकून ठेवूया 15 ते 20 मिनिटं. तसं तर तुम्ही जास्त वेळ पण झाकून ठेवू शकता. तर चला तवर पुरण बनवूया. यासाठी मी इथे अर्धा किलो डाळ घेतलेली आहे हरभऱ्याची. याला मी काय करते, 2 ते 3 वेळा चांगले पाण्याने धुवून घेते. यामुळे काय होईल, जर काय घाण असेल तर ती निघून जाईल. ज्यावेळी पाणी स्वच्छ दिसेल तेव्हा ते 10 ते 15 मिनिटे ठेवू पण शकता, पण आज ठेवणार नाही, मी डायरेक्ट बनवणार आहे. याने काय होईल, पुरण एकदम आपले मऊ होईल. आता डाळ कुकरमध्ये घालते आणि यात पाणी घालूया. थोडीशी हळद घातली तरीही चालेल. अर्धा चमचा आपण तेल घालायचं आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, जर नसेल घालायचं तरीही चालेल. मीठ व तेल घातले की डाळ आपली पटकन शिजते. आणि कुकरचं झाकण झाकून मोठ्या गॅसवर एक शिट्टी करून घेऊया आणि गॅस बारीक करून 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हे का तर आपण डाळ भिजवून नाही ठेवली आणि जर तुम्ही डाळ जर भिजत ठेवली आणि परत शिजत घातली तर 3 ते 4 शिट्ट्या आपण द्यायच्या ह्याला. तर 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये डाळ शिजते. तर 5 ते 6 शिट्ट्यानंतर मी गॅस बंद केला आहे. तर हे पहा, पूर्ण हवा काढून घेतली आहे. चला ओपन करून बघूया, डाळ एकदम छान शिजली आहे. तुम्हाला दाखवते. तर पहा, चांगली शिजलेली आहे, थोडीशी पण कच्ची नाही. आता यातलं आपण पाणी काढून घेऊया. डाळ वेगळी आणि पाणी वेगळे, त्यासाठी व्यवस्थित पाणी काढून घ्या. जे पाणी आहे ना त्यापासून तुम्ही कटाची आमटी बनवू शकता किंवा पीठ मळण्यासाठी पण यूज करू शकता. तसं तर तुम्हाला कटाची आमटी बघायची असेल तर कमेंट करून सांगा. जर भरपूर कमेंट आल्या तर ही रेसिपी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल. थोडेसे तूप घालून जरी शिजवले तरीही चालेल. आता या डाळीमध्ये मी गूळ घातला आहे आणि जेवढी डाळ आहे ना आपली तेवढाच गूळ घेतला. गुळाचे छोटे छोटे तुकडे करा, नाहीतर खिसून पण तुम्ही घालू शकता किंवा गूळ पावडर पण यूज करू शकता. सगळा गूळ मी व्यवस्थित हलवून घेतला आहे. आता हे भांडं आपण गॅसवर ठेवूया आणि गॅसवर हे आपण शिजवून घ्यायचं आहे. गूळ घातल्यावर तुम्ही पाहू शकता गूळ पाणी सोडत आहे, त्यातच आपल्याला हे शिजवायचे आहे. चांगले हलवा. याची ही प्रोसिजर करायला आपल्याला 8 ते 10 मिनिटे लागतील. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा होळीच्या वेळी तुम्हाला कोणती रेसिपी खायला आवडते, पुरणपोळी किंवा भजी किंवा करंजी. मी तुमच्या कमेंटची वाट पाहत आहे. हे बघा, बघता बघता चांगले मिश्रण घट्ट झाले आहे आणि चांगले मेल्ट पण झालेले आहे. यातले पाणी आटलेले आहे, पाहू शकाल पिठासारखे घट्ट झालेले आहे. आता थोडेसे अजून आपल्याला चांगले हलवून घ्यायचे, थोडे आणि घट्ट करायचे. जर तुम्हाला साखर जर घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. तर पहा, 10 ते 15 मिनिटं झाले, मिश्रण तयार झाले. तर आता यात घालूया वेलची पावडर. वेलची पावडर घालायची असेल तर ऑप्शनल घालू शकता, सुंठ पावडर पण तुम्ही घालू शकता. तर मी यात सुंठ पावडर घातलेली आहे, तुम्हीही एकदा घालून पहा. सुंठ पावडर घातल्यामुळे वास तर खूप छान सुटलेला आहे आणि मिश्रण पण आपलं झालेलं आहे. पहा इथे एकदम घट्ट आपल्याला जसं हवं आहे तसं झालेलं आहे. एक प्रोसिजर करायची आहे, यामुळे आपले पुरणपोळी एकदम परफेक्ट बनते. हे जेव्हा गरम असते ना तेव्हा याला घालूया पुरणाच्या चाळणीत. बोटाने किंवा ग्लासने किंवा पेल्याने जरी हे प्रेस केलं तरी चालेल. शक्यतो आपण ही प्रोसेस गरम असतानाच करायची, नाहीतर काय होते, जर हे थंड जर झालं पुरण पाडताना आपल्यालाही त्रास होतो आणि पोळ्याही कडक होतात. तर मी हे गरम असतानाच पुरण पाडते. हे पहा, मी वाटीने असे हे पाडायला लागलेली आहे. जरा काळजी घ्यायची, आपल्याला भाजेल नाही तर. पहा मी तर करायला लागले इथे, किती छान पडते. याने काय होते, डाळ पूर्णपणे बारीक होते. तसं तर कितीतरी घरांमध्ये पुरण यंत्राचा वापर करतात, काही घरांमध्ये तरी पारंपरिक पद्धतीने पुरण पाटेवर वाटतात. तर हे पहा, आपलं पुरण झालेलं आहे. तर या पुरणाला कोणत्याही डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवायचे. 8 ते 10 दिवस हे राहू शकते. मुलांच्या डब्यासाठी सकाळी आपण नुसतं हे पीठ मळून जरी पुरण भरून पोळी केली तर पोळी मुलं आवडीने खातात. तर चला पीठ चेक करूया आणि थोडे चांगले मळून घेऊया, म्हणजे अजून चांगले मऊ होईल. तर हे पीठ आपल्याला 9 ते 10 मिनिटे आपल्याला मळून घ्यायचे आहे आणि पीठ नेहमी आपल्याला मऊ करायचे आहे. तेलावरची जर पोळी करायची असेल तर आपल्याला पीठ हे मऊच करायला लागणार आहे. पिठाची जर पोळी करायची असली तर पीठ घट्ट असले तरी चालेल. शक्यतो मी तर पिठाची नाही करत पोळी कधी, मी तेलाचीच पोळी करते. तर हे पहा, मी जसं आपटते ना पीठ तर याप्रमाणे तुम्ही पण असं आपटून आपटून मऊ करायचं हे पीठ. तर इथे पहा, पीठ आपलं मळून झालेलं आहे. याच्यावर एक चमचाभर मी तेल घातले आणि त्याला व्यवस्थित आणि लावून घेतले. जे मगाशी आपलं ओलं कापड होतं ना ते आपण त्याच्यावर झाकून ठेवायचं आणि 10 ते 15 मिनटं हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचं.
एक छोटासा कणकेचा गोळा घेऊया आणि मी पुरणाचा पण गोळा घेते
आणि तुम्ही इथे पाहू शकाल दोन्हीतला फरक. हे बघा, पुरण जास्त आहे आणि पीठ कमी आहे.
तर पीठ मी नॉर्मलच घेतले आहे, जसे पराठ्याला घेतो ना याप्रमाणे गोल आकार करून त्यात पुरणाचा गोळा घालूया आणि असे हे गोल गोल फिरवून
त्याचप्रमाणे. पुरण आपलं इतकं छान झालं आहे, त्यासाठी भरताना कंजूसपणा करायचा नाही आणि हळूहळू हे पॅक करून घेऊया वरून आपण.
तर आपली ही तेलाची पोळी आहे, त्यासाठी आपण खाली हे तेल लावायचं भरपूर, त्याच्यावर हा गोळा ठेवून वरून पण थोडेसे लावायचे. जसं मी तुम्हाला दाखवते ना त्याप्रमाणे दाबा.
आता आपण हे लाटून घेऊया. जसं की मी तुम्हाला सांगितले, पुरण कायम जास्त घ्यायचं आणि पीठ आहे ना जे आपलं ते कमी घ्यायचं. त्याला तर आपण पुरणपोळी म्हणतो. तर पहा इथे मी लाटायला लागले.
पोळी करताना मी कितीतरी वेळा ही पोळी उचललेली आहे, पाहू शकाल तुम्ही. तर हे का मी उचलून तुम्हाला दाखवते, जेवढं मी प्रमाण घेतले त्या प्रमाणात जर तुम्ही पोळी बनवली तर पोळी तुमची खूप छान बनणार आहे. पहा हळूहळू आपण काय करायचं, कढईने त्याचे काठ लाटायचे, म्हणजे आपली पोळी जाड होणार नाही. तर इथे मी लाटायला लागले, पहा तुम्ही, पुरणही आपलं कडेपर्यंत येते, का तर आपलं पीठ जे होतं का नाही ते एकदम आपण मऊ मळलेलं त्यामुळे. तर ते हळूहळू काय करायचं, हे आपण लाटायचं. आता काय करायचं, आपली पोळी जी आहे ना ती उचलायची नाही, फक्त आपण कढईनं असं गोल फिरवत फिरवत लाटायचं. तर पहा आपली पोळी झालेली आहे, पाहू शकाल कशी एकदम गोल गरगरीत झालेली आहे. यामध्ये आपण वेलची पूड व सुंठ पूड घातल्यामुळे खूपच छान लागणार आहे आपली पोळी. तर पहा इथे एकदम आपल्याला जशी पातळ हवी आहे त्याप्रमाणे झाली आहे. तर मी आता ही लाटण्यावर घेत आहे. आपण ही पोळी कायम तेलाची लाटण्यावरच घ्यायची, कधीही हाताने टाकायची नाही, नाहीतर तुटू शकते. पिठाची जी पोळी असते ना ती हाताने टाकली तरीही चालेल. पोळी आपली तव्यावर टाकून घेऊया. पहा इथे तवा मी पालथा घातलेला आहे, आपल्या सरळ तव्यावर केलेली नाहीये. एकदा या पद्धतीने करून पहा व मला कमेंट करून जरूर कळवा. जरी तुम्हाला उलट्या तव्यावर जर जमली नाही तर तुम्ही सरळ तव्यावरही करू शकता पोळी. पोळी भाजताना नेहमी गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची, मीडियम असला तरीही चालेल. तर पहा इथे पोळी आपली भाजायला लागलेली आहे. एक 10 ते 15 मिनिटात आपली ही पोळी भाजते मीडियम गॅसवर. तर कडेने याचे काठ असे काढायचे, उलातनं घेतलं तरीही चालेल तुम्ही, पण जर मध्ये जर घातलं तर ते पोळी फुटू शकते, म्हणून मी इथे छोट्याशा चमच्यानं फिरवून त्याचे काठ काढत आहे. तर मी इथे आता पोळी पलटलेली आहे. पहा अजिबात फुटलेली नाही किंवा काय नाही, खूप छान अशी फुगलेली पण आहे. पहा इथे पोळीला तुम्ही तूप पण लावू शकता, तर मी काही तूप लावलेलं नाही, आपली तेलाचीच आहे ना ही पोळी. तर लाटताना मी तेल लावून लाटलेली, त्यासाठी आता आपल्याला तेल लावायची गरज नाही. तर पोळी आपली तयार झालेली आहे. तर चला पोळी आता आपण सर्व करून घेऊया कटाच्या आमटीबरोबर दुधासंग. हे पहा मी तुम्हाला पोळी अशी दाबून दाखवते, इतकी मऊ झालेली आहे ना, एकदम लहान मुलं पण खातील, आजी आजोबा पण आपले खातील. जर काही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.